कोणाला मुगटचं? मुगटमध्ये बुधवाडा किती इथं? आबादी एक. तुम्ही राहता कोणता बुधवाडा आहे? ते मोठं आहे. आणि त्या गावाकडे जाता तिकडे कोणता आहे? ते औषध मिवषध देतात तिकडं. आणि ही आबादी वेगळी आहे ना काय? मला काही कळत नाही, मिळत लागत नाही कोणता बुधवाडा आहे आणि कोणता आहे. आपण तिकडे जाणंच नाही ना कधी. आम्हाला जाणं इकडे मामाच्या घरीच, हे आपल्या बुधयारपाशीच. आणि आबादीला एक थोडंफार इथं रोडलाच. हां, ते जाणं येणं असल्यानं मग माहीत राहते. हां.
उठून उठून परेशान झाली ती. नाही बापी.
डिगूची पोरगी.
हॅलो. उपासक जगदीशरावजी पंडित, जगदीशरावजी पंडित यांना विनंती आहे, त्यांनी मंगलपण या ठिकाणी उपस्थित व्हावं, अशी त्यांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. जगदीशरावजी पंडित यांना विनंती आहे, त्यांनी वेळ न लावता मंगलपण या ठिकाणी उपस्थित व्हावं, अशी त्यांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.
आता बहिणी बहिणी तिला फासायले म्हणाल.